टाळ्या होत्या बापूंसाठी आणि मंडळाच्या वतीने बापू आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलं सर्वांच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत. आणि आजची आरती बापूंच्या हस्ते होत आहे. या ठिकाणी आरतीला
रामे रामदासा शक्तीचा बोध जय देव जय देव जय हनुमंता तुमचे नी प्रसादे लभे कृतांता जय देव जय देव घालीन लता.
आता हा तिसरा लकी ड्रॉची ही चिठ्ठी निघते. तिसऱ्या पैठणीसाठी आवाज थोडासा कमी ठेवा तुम्हीच. या ठिकाणी कुपन नंबर आहे पहा, दोन्ही साईडला म्हणजे सुरुवातीला तीन शेवटी ही तीन. आता मधला आकडा कोणाकोणाकडे काय काय आहे सांगा. अरे कुपन नंबर आहे तीनशे तेवीस. कुणाचा असेल पटकन हात वरती करा. तीनशे तेवीस नंबरचं कुपन आहे. काही इथं या ठिकाणी हजर राहायचं आहे. बघा सेम टू सेम तीनशे तेवीस नंबरचं कुपन या ठिकाणी ताईंना लागलेलं आहे आणि त्यांना मिळते सुंदर अशी पैठणी. ताई नाव काय?
शिवा शिवानी रतन वडार.
आपल्या रोलनुसार एक उखाणा.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, रतनराव माझे कृष्ण मी त्यांची राधा.
जोरदार रतनराव आहेत का इथं? मुंबईला असतात. ठीक आहे, जोरदार टाळ्या ताईंसाठी या ठिकाणी बापूंच्या हस्ते ही सुंदर अशी पैठणी त्यांना दिली जात आहे. टाळ्याला कमी पडताय, नाराज आहे का त्यांना लागल्यामुळं? एकदा जोरदार टाळ्या, जोरदार. आणि यानंतर मंगलमूर्ती आणि कुपन नंबर आहे, आता डायरेक्ट सांगतो, जास्त कोड्यामध्ये पाडत नाही. कुपन नंबर आहे तीनशे सत्तर, तीन सात आणि शून्य, थ्री सेवन झिरो. तीनशे सत्तर नंबरचं कुपन कोणाकडे आहे? हाजीर तो हाजीर. हा मग या पुढे या, चेक करा चेक करा नक्की तेच आहे का?
ज्यांचं तीनशे सत्तर नंबरचं कुपन त्यांच्याकडे आहे, त्यांनी हात वरती करा आणि पुढे यायचं. जोरदार टाळ्या ताईंसाठी आणि त्यांना मिळतो जोरदार टाळ्या. आणि तीनशे सत्तर नंबरचं कुपन आहे, ताईंकडे बघू चेक करा. हा तीनशे सत्तर नंबरचं कुपन आहे. ताई नाव काय तुमचं?
रेवती विजय जाधव.
हो द्या छान असा उखाणा.
सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, विजयरावांचं नाव घेते स- ऐका सर्वजण.
अरे ऐकलं आम्ही, खूपच सुंदर. त्यांना बापूंच्या हस्ते सुंदर असे पैठणी. एकदा जोरदार टाळ्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अतिशय छान, अभिनंदन अभिनंदन. आणि पुढची चिठ्ठी.